पानगाव येथे राज्यस्तरीय नृत्य स्पर्धेचे बक्षीस वितरण. हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांची आगळीवेगळी जयंती साजरी करण्यासाठी पानगावकरांनी यावर्षी पानगाव 2 दिवसीय राज्यस्तरीय नृत्य स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. या स्पर्धेची 19 रोजी सांगता झाली असून विजेत्या संघांना 1.5 लाख रुपयांची स्मृतिचिन्ह सह पारितोषिक वितरण करण्यात आले. या नृत्याचे परीक्षण हे कलर्स मराठीच्या नेहा पाटील आणि दमदमादम कार्यक्रमाचे व्यवस्थापक बसवराज गुरव यांनी परीक्षण केले. प्रथम, द्वितीय, तृतीय आलेल्या विजेत्यांना बक्षीस वितरण केले. यावेळी कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी सभापती चंद्रचूड चव्हाण, माजी जिल्हा परिषद सदस्य ईश्वर गुडे, पोलीस निरीक्षक प्रदीप काकडे, मनसेचे संतोष नागरगोजे, सरपंच मीना मोटाडे, उपसरपंच प्रेमला वाघमारे, चंद्रकांत आराडले, मारुती गालफाडे, सूर्यकांत गालफाडे, बाबा हलकुडे, सिद्धेश्वर गालफाडे आदी मान्यवरांसह पत्रकारांच्या हस्ते पारितोषिक वितरण करण्यात आले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन दुर्गाप्रसाद मोटे यांनी केले. या स्पर्धेमध्ये मोठ्या गटात प्रथम क्रमांक एंजल डान्स ग्रुप पुणे, रोख रक्कम 51,000 व स्मृतिचिन्ह. द्वितीय राजमुद्रा डान्स ग्रुप उमरगा, 31,000 रुपये व स्मृतिचिन्ह. तृतीय जय हनुमान कलामंच उरण रायगड, रोख रक्कम 21,000 रुपये आणि स्मृतिचिन्ह. तर लहान गटामध्ये प्रथम ओमकार डान्स ग्रुप मुंबई, रोख रक्कम 21,000. द्वितीय ओसम डान्स ग्रुप लातूर, रोख रक्कम 15,000 रुपये, स्मृतिचिन्ह. तसेच तृतीय क्रमांकाचे GB dance group Latur, रोख रक्कम 11,000 रुपये व स्मृतिचिन्ह देण्यात आले. यावेळी पानगाव व परिसरातील महिला, पुरुष व बालके मोठ्या संख्येने उपस्थित होते. राजमंत्रसाठी सुधाकर फुले, लातूर.